छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
लोकसभा निवडणूक क्षेत्राचा राजकीय पारा शांत होताच उन्हाचा पारा गेल्या काही दिवसांपासून प्रमाणाच्या बाहेर वाढतोय. दिवसेंदिवस उन्हामुळे नागरिकांच्या आरोग्याला धोका आहे. तर बरेचसे नागरिक वाढत्या उन्हामुळे आजारी पडलेत. नागरिकांनी या तापत्या उन्हामुळे शक्यतो घराच्या बाहेर पडू नये. अतिमहत्त्वाचं काम असल्यास बाहेर सुरक्षित जावे. आपल्या गाडीमध्ये प्रमाणात पेट्रोल भरावे. जास्त प्रमाणात पेट्रोल भरल्यास गाडीमध्ये गॅस निर्माण होऊन गाडी केव्हाही पेट घेऊ शकते. अशा बऱ्याचशा घटना उघडकीस आल्यात. डॉक्टरांनी सुद्धा तमाम नागरिकांना आवाहन केलंय की तापत्या उन्हामुळे शक्यतो घराच्या बाहेर जाणं टाळावं. अतिमहत्त्वाचं काम असल्यास तरच जावं. आपल्या जीवाची काळजी घ्यावी. उन्हामध्ये निघत असताना सुरक्षित निघावे आणि असं काही वाटल्यास, आरोग्य ठीक नसल्यास तात्काळ जवळच्या रुग्णालयात जावे आणि आपला उपचार करावा. लापरवाही करू नये. स्वतःच्या जीवाची काळजी स्वतःच घ्यावी, असे वैद्यकीय अधिकारी अमोल नालट यांनी आमच्या प्रतिनिधींशी बोलताना सांगितलंय. वाढत्या उन्हाचा पारा पाहता अंजनगाव सुर्जी ते बैतूल हायवे रोडवर पूर्णतः सन्नाटा होता. नागरिकांनी सावधान राहावं, सुरक्षित राहावं, स्वतःच्या जीवाची काळजी घ्यावी, असं न्यूज जी नाईन महाराष्ट्र चॅनलच्या वतीने तमाम नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे.
मे महिन्याच्या गेल्या काही दिवसापासून हा उन्हाचा पारा एकदम चढलेला आहे. बेचाळीस त्रेचाळीस अंश सेल्सिअस हा उन्हाचा पारा चढलेला आहे. आणि अशा अशा वेळेस पेट्रोल पंपावर जास्त प्रमाणात जर आपण टू व्हीलरमध्ये जर पेट्रोल जर टाकलं तर अचानक गाड्या पेट घेत आहेत. अशा घटना उत्तर प्रदेश, मध्य प्रदेशामध्ये घडलेल्या आहेत. काही लोकांची त्यामध्ये जीवितहानीसुद्धा झालेली आहे. आपल्यासोबत एक ग्रामस्थ आहेत, हे आपाजी आहेत. आपण अ, एवढ्या उन्हामध्ये कुठे गेले?
बाजारात आलो होतो बा.
अ, किती वाजता निघाले होते घरून?
हा, घरून अकराला.
अकराला. अ, खरोखर असं वाटते ऊन आहे की नाही आहे?
म्हणून नाही.
आणि आम्ही आ- तुम्ही आता उन्हातून आलेले आहेत, का कसं काय वाटलंय तुम्हाला? म्हणजे तुमच्या तब्येतीवर काय असा असर पडलेला आहे?
अरे भय नाही, भयंकरच भयंकर.
भयंकर पडलेला आहे. म्हणजे अ, किती प्रमाणात ऊन आहे, म्हणजे क- जास्त प्रमाणात ऊन आहे असं तुम्हाला वाटत आहे?
हा, ऊन चाळीस पंचेचाळीस पर्यंत आहे.
गेल्या काही दिवसापासून उन्हाचा पारा हा खूप प्रमाणात वाढलेला आहे आणि अशा अशा या उन्हामध्ये बरेचशा अशा घटना घडलेल्या आहेत. काही लोकांना चलत्या गाडीवर चक्कर आलेले आहेत, काही लोकांची जीवितहानी झालेली आहे. आपण बघू शकता या उन्हामध्ये फारशा प्रमाणात हे लोक घराच्या बाहेर निघालेले आहेत आणि अ, बघू शकता की हा रोड पूर्ण सामसूम आहे. अंजनगाव परिसर परिसर आहे हा आणि हा हायवे सुद्धा हायवे सुद्धा या रोडला म्हटलं जाते. या या रोडवर तुम्ही ब- बघू शकता की थोड्या प्रमाणात लोक बाहेर निघालेले आहेत. आणि आम्ही अ, न्यूज जी नाईन महाराष्ट्र चॅनलच्या वतीनं तमाम नागरिकांना आवाहन करू इच्छितो की अतिशय आपल्याला ग- काम असेल तेव्हाच आपण घराच्या बाहेर पडावे, अन्यथा आपण घराच्या बाहेर पडू नये, कारण उन्हाचा पारा हा खूप प्रमाणात वाढलेला आहे. केव्हाही आपला आपलं जीवितहानी होऊ शकते आणि पेट्रोल आपल्या गाडीमध्ये प्रमाणातच पेट्रोल आपण टाकावे अशी आम्ही या चॅनलच्या माध्यमातून आम्हाला तुम्हाला विनंती करत आहे. अ, कॅमेरामॅन सुनील पाखरेसह Mangesh Ingale, news G nine Maharashtra.
मी डॉक्टर अमोल नालट, वैद्यकीय अधीक्षक, ग्रामीण रुग्णालय अंजनगाव सुर्जी. सर्व अंजनगाववासी नागरिकांना माझे एक आव्हान आहे की सध्या उन्हाळ्याचे दिवस चालू आहेत आणि सध्या उन्हाचा पारा खूप वाढतोय, म्हणजे एकेचाळीस डिग्रीच्या वर सध्या उन्हाचा पारा चाललेला आहे. त्याबद्दल सर्व नागरिकांनी आपली स्वतःची काळजी घेणे फार गरजेचं आहे. त्यासाठी सर्व नागरिकांनी विशेषतः उन्हाच्या वेळेस म्हणजे सकाळी अकरा ते संध्याकाळी चार पाच वाजेपर्यंत अत्यंत महत्त्वाचे काम असल्याशिवाय घराबाहेर उभर उन्हात निघू नये. भरपूर पाणी प्यावे, शक्यतो सावलीमध्ये किंवा गार ठिकाणी राहण्याचा प्रयत्न करावा आणि यानंतरसुद्धा यदाकदाचित काही ऊन लागल्याचे लक्षणं आपणास आढळले, म्हणजे खूप प्रमाणात ताप आला, खूप जास्त घाम जातोय, लघवीमध्ये जळजळ होतंय, पोटात दुखतंय, उलट्या होत आहेत, पातळ संडास होत आहे, तर त्वरित ग्रामीण रुग्णालय अंजनगाव सुर्जी इथे येऊन आपला उपचार करण्यात यावा. तरी मी सर्व नागरिकांना विनंती करतो की सध्या जे एवढ्या भरपूर प्रमाणात उन्हाचा जो पारा वाढतोय त्याबद्दल स्वतः स्वतःची काळजी घ्यावी. स्वतःची काळजी घेणे हे तुमच्या स्वतःच्या हातामध्ये आहे, याबद्दल तुम्ही स्वतः दक्षता घ्यावी.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी मंगेश इंगळे, अमरावती.